Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तपोवन रोड वैभव नायकोडी खून प्रकरणात अकरा जणांच्या टोळीवर मोक्का. सावेडीतील तपोवन रस्ता परिसरातून अपहरण करून खून केलेल्या एकोणीस वर्षीय वैभव शिवाजी नायकोडी प्रकरणी तोफखाना पोलिसांनी कारवाईचा धडाका देत सराईत गुन्हेगारांच्या लपका अनिकेत सोमवंशी टोळी विरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. या प्रस्तावाला नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी मान्यता दिली असून यामुळे संबंधित गुन्ह्यात आता मोक्काचे कलम लागू करण्यात आले आहेत. याबाबत आज एकवीस मे रोजी तोफखाना पोलिसांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. ही टोळी म्हणजे नगर शहरातील संघटित गुन्हेगारीचे मूळच ठरले असून एकूण अकरा सराईत गुन्हेगारांचा यात समावेश आहे. टोळी प्रमुख अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, वयवर्ष तेवीस, राहणार नव नागापूर एमआयडीसी याच्यासह सुमित थोरात, महेश पाटील, निशिकांत नन्नवरे, करण शिंदे, विशाल कापरे, रोहित गोसावे, विकास गव्हाणे, स्वप्नील पाटील, राहुल पाटोळे आणि ऋतिक उर्फ सोन्या घोडके या सर्वांना अटक करण्यात आली आहे. घटनेचा क्रम बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तपोवन रस्त्यावरील सलूनजवळून नायकोडे याचे चौघांनी चारचाकी वाहनातून अपहरण केले. त्यानंतर त्याच्यावर अमानुष मारहाण करत खून केला आणि मृतदेह एमआयडीसीतील केकताई डोंगरात नेऊन जाळून टाकला. यानंतर सत्तावीस फेब्रुवारी रोजी पीडिताची आई सीमा नायकोडी यांनी तोफखाना पोलिसात तक्रार दाखल केली होती. पोलीस तपासात उघड झाले की एमआयडीसी भागातील दोन टोळ्यातील वर्चस्ववादातून हा खून झाला. संघटित पद्धतीने हा गुन्हा घडवून आणल्याचे स्पष्ट झाल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशावरून आरोपींविरुद्ध मोक्का अंतर्गत कठोर कारवाईचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती करत असून पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Ujjwal Singh Rajput, P S I Mangesh Gothla, Kalpana Chavan, Shailesh Patil, Sachin Ranshevare यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी कठोर मेहनत घेऊन ही कारवाई केली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.